सोडून तू लाज, मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे.
आईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणांनी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची, आन सारं उचलून आसमान.
नमस्कार. आयुष्मान आरोग्य मंदिर पणदूर येथे आज स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात येत आहे आणि आज या अभियानामध्ये सर्व नारी शक्तीचा आम्ही सन्मान करत आहोत आणि सर्व महिलांची मोफत आरोग्य तपासणी येथे आपण संपन्न करत आहोत. तर आपल्या लाभार्थ्यांना आज काय काय, कशा प्रकारे लाभ मिळालेले आहेत याचा संवाद आपण त्यांच्याशी साधूया. तुम्हाला आज नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तुमचं नाव आणि तुम्हाला आज कोणते कोणते लाभ मिळाले हे तुम्ही फक्त आमच्या क्लिपमध्ये सांगा.
नमस्कार मॅडम, माझं नाव सुप्रिया साबाजी मस्के.
मी इथली पणदूरचीच रहिवासी आहे आणि इथे पणदूर PHCला का नेहमीच अशा चांगल्या सुविधा केलेल्याच आहेत आणि आज ह्या नारी शक्तीच्या ह्याच्यात आमचे HB तपासणी, शुगर तपासणी, तसंच हृदयाच्या टेस्ट अतिशय चांगल्या प्रकारे आणि शिस्तबद्ध झालेल्या आहेत.
आणि तुम्हाला तुमचं PMJAY card, आभा कार्ड वगैरे काढलेलं आहे सगळं?
माझं आभा कार्ड काढलेलं आहे.
ओके. आणि तुम्हाला रक्त तपासणी वगैरे सगळी आज इथे करून मिळाली?
अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थित.
आणि गोळ्या सगळ्या मिळाल्या?
गोळ्या मिळाल्या, कॅल्शियम वगैरे कमी, छान.
आणि हृदयरोग तज्ज्ञांकडून तुमची तपासणी झाली?
हां, हृदयरोग तज्ज्ञांकडून माझी तपासणी झाली आणि व्यवस्थित.
Thank you sir.
माझं नाव युगंधरा गणेश कुचेकर. मी पणदूर येथे PHC आरोग्य तपासणीसाठी आले होते. मी ANC असून मला गायनेकडून चांगली तपासणी झाली. मला येथे आज चांगली आरोग्य सेवा मिळाली.
नमस्कार, मी तन्वी तुकाराम दळवी, राहणार पणदूर. आज दिनांक 23/9/2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र पणदूर येथे नारीशक्ती अभियान शिबिरात सहभागी झाले. येथे मला आशाताई आणि आरोग्य मित्रांनी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री आरोग्य योजनेविषयी माहिती दिली व माझे आयुष्यमान भारत कार्ड काढले. याबाबत मी समाधानी आहे.
चल रे, उड रे, झेप घे एकवटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय. रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय.